नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या आणि प्रेरणादायी कथेबद्दल बोलणार आहोत. भगीरथाची कथा आणि पितृपक्षाचं महत्त्व. भारतीय संस्कृतीमध्ये पितृपक्ष हा केवळ विधी करण्याचा काळ नाही, तर तो आपल्या मुळांना, आपल्या पूर्वजांना स्मरण करण्याचा आणि त्यांच्या कृतज्ञतेचा स्वीकार करण्याचा काळ आहे. आपण ज्या झाडांच्या फांद्यावर फुलतो, फळतो, त्या झाडांची मुळे म्हणजेच आपले पूर्वज. आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया भगीरथाने गंगेला पृथ्वीवर का आणले, त्यांच्या पूर्वजांचा उद्धार कसा झाला आणि ही कथा पितृपक्षाशी कशी जोडलेली आहे. शेवटी आपण आधुनिक काळात या शिकवणीला कसं आचरणात आणू शकतो हे देखील पाहू. सगर वंशातला राजा भगीरथ हा अतिशय पराक्रमी आणि धर्मनिष्ठ राजा होता. पण त्यांच्या पित्रावर एक भयंकर शाप होता. राजा सगराने एकदा अश्वमेध यज्ञ सुरू केला होता. यज्ञातील घोडा कपिल मुनींच्या आश्रमात जाऊन थांबला. सगरच्या सहस्र पुत्रांनी संतापाने कपिल मुनींवर आरोप केला. रागावलेल्या कपिल मुनींनी त्या सर्वांना भस्म केले. त्यांच्या आत्मा पृथ्वीवर अडकून राहिले, उद्धार न झालेल्या, मुक्ती न मिळालेल्या. भगीरथाला समजलं की पितरांच्या आत्म्याला शांती देण्यासाठी गंगा मातेचं पृथ्वीवर आगमन आवश्यक आहे. त्याने हिमालयात कठोर तपस्या केली. भगवान शंकर समोर प्रकट झाले. भगीरथाने विनंती केली, गंगेचं अवतरण करून माझ्या पितरांचा उद्धार व्हावा. गंगा माता प्रकट झाली, पण तिने विचारलं, मी जर पृथ्वीवर उतरले तर माझा प्रचंड प्रवाह पृथ्वी सहन करू शकणार नाही. मला धारण कोण करेल? तेव्हा भगवान शंकर म्हणाले, मी माझ्या जटांमध्ये तुला धारण करीन. शंकराच्या जटांमध्ये गुंफून गंगा शांतपणे पृथ्वीवर उतरली. भगीरथाच्या मार्गदर्शनाने ती कपिल मुनींच्या आश्रमाजवळ पोहोचली आणि सगर पुत्रांच्या आत्म्याचा उद्धार झाला. यातूनच आपल्याला शिकवण मिळते की पितरांचा उद्धार हा सर्वात मोठं कर्तव्य आहे. प्रयत्न, त्याग आणि तपश्चर्या करूनही आपल्याला आपल्या मुळांची आठवण ठेवावी लागते. पितरांची कृपा असेल तर वंशाचं रक्षण होतं. पितृपक्ष म्हणजे आपल्या पितरांना स्मरण करण्याचा काळ. भगीरथाने आपल्या पूर्वजांसाठी गंगेचं अवतरण केलं, हेच एक प्रकारचं पितृकृत्य आहे. आज आपण श्राद्ध, तर्पण, पिंडदान करतो, त्यामागची भावना हीच आहे, पूर्वजांना स्मरण, त्यांच्या प्रती कृतज्ञता आणि त्यांच्या आत्म्यासाठी शांतीची प्रार्थना. जसं भगीरथाने न थकता प्रयत्न केला, तसा आपणही आपल्या कुटुंबासाठी, मुळांसाठी कृतज्ञ राहायला हवे. आजच्या काळात कदाचित प्रत्येक विधी करणं जमत नाही, पण पितृस्मरण फक्त विधी नसून भावना आहे. गरजूंना अन्नदान करणे, पक्ष्यांना पाणी दाणा देणे, आपल्या वृद्ध आईवडिलांना वेळ देणे, आपल्या संस्कृतीच्या कथा पुढच्या पिढीला सांगणे, हे सगळंच आपलं पितृस्मरण आहे. पितृपक्ष हा फक्त अंधश्रद्धा नसून भावना व्यक्त करण्याची सुंदर पद्धत आहे. जर ही कथा आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि अशाच कथा व आध्यात्मिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.